नमस्कार, नंदाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. श्रावण मासातील पहिल्या सणांची म्हणजे नागपंचमीच्या माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण कोकणातील पारंपरिक पद्धतीने नागपंचमीला केल्या जाणाऱ्या हळदीच्या पानातील Patolya पाहणार आहोत. करायला अतिशय सोपं आहे, सहज बनवता येतील अशाच अतिशय सोप्या पद्धतीनेही करून दाखवलेल्या आहेत. ह्या Patolya खायला अतिशय रुचकर लागतात. तर चला, जास्तीचा वेळ वाया न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. Patolya ह्या तांदळाच्या पिठापासून बनवल्या जातात. त्यासाठी इथे मी 2 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. मोदकाचं सुवासिक पीठही मिळतं, त्यापासूनही बनवू शकता. मग तर खूपच छान चवीला लागतात. पण जर नसेल तर घरातील आपण जे तांदूळ दळून आणतो त्या पिठापासूनच बनवणार आहोत. आता ह्या पिठाला आपण हलकंसं भाजून घेणार आहोत, तेही मंद गॅसवरती 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचं. पीठ भाजता भाजताच खमंग सुवासिक वास यायला लागतो. त्यावेळेस गॅस बंद करून पीठ ताटात किंवा एखाद्या कुठल्याही भांड्यात काढून घ्यायचं. आता ह्याच कढईमध्ये 2 कप पाणी उकळण्यास ठेवणार आहे. ज्या कपाने आपण 2 कप पीठ घेतले त्याच कपाने 1 कप पाणीही घेतले आणि 1 कप दूध घेतले. दुधामुळे आणखीनच खमंग ह्या Patolya लागतात. पण नाही टाकलं किंवा आवडत नसेल तर नका टाकू, त्याऐवजी 2 कपच पाणी टाकायचं, 1 चमचा तूप आणि 1 चमचा साखर टाकून मिक्स करून घ्यायचं आणि एक उकळी येऊ द्यायची. तर पहा, मस्त अशी उकळी आलेली आहे. आता गॅस लो करून तांदळाचं पीठ ह्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं. जेवढं कप पीठ घेतलेलं आहे तेवढंच कप पाणी किंवा निम्मं दूध निम्मं पाणी आपल्या आवडीनुसार टाकायचे. तर पहा, पीठ छान मिक्स झालंय आणि सगळं आटलेलं आहे. आटलेलं म्हणजे पिठामध्ये मुरलं गेलेलं आहे. आता ह्या स्टेजला गॅस बंद करून ताट झाकून वाफेवर पीठ उकडण्यास साईडला ठेवून देऊया. पीठ वाफेवर उकडतंय तोपर्यंत आपण त्याच गॅसवरती दुसरी कढई गरम होण्यास ठेवली. आता ह्यामध्ये 1 चमचा भरून तूप घेतले, त्यामध्ये 1 चमचा खसखस टाकायची, थोडेसे ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकायचे. गॅस मात्र लो ठेवायचा. तुपामुळे काय होतं, ड्रायफ्रूट्स खसखस त्याचा कलर लगेच चेंज व्हायला लागतो, त्यामुळे हलकंसं परतून घ्यायचं. आणि 1 कप गूळ घेतलेला आहे. ज्या कपाने आपण 2 कप तांदळाचं पीठ आणि 1 कप दूध आणि 1 कप पाणी घेतलेलं होतं त्याच कपाने 1 कप गूळ घेतलेला आहे. 2 कपाच्या निम्म 1 कप गूळ कमी किंवा जास्त आवडत असेल त्यानुसारही टाकू शकता. आता इथे गूळ आपल्याला फक्त वितळून घ्यायचा आहे, त्याचा पाक वगैरे अजिबात बनवायचा नाही, फक्त वितळून घ्यायचा, तोही लो गॅसवरतीच. खाली चिटकू नये किंवा करपू नये म्हणून सतत हलवत राहायचं.
लगेच वितळला जातो. तर पहा, गूळ छान वितळलाय, अजिबात गाठी वगैरे राहिलेल्या नाहीत. आता लगेच ह्यामध्ये ताज्या ओल्या नारळाचा 2 कप किस घेतलेला आहे. इथे मी ह्या स्टेजला गॅस बंद केलेला आहे बरं का. आता हा किस वितळलेल्या गुळामध्ये छान एकसारखा मिक्स करून घ्यायचा आणि वरून अर्धा चमचा बडीसोप पावडर, अर्धा चमचा सुंठ पावडर आणि थोडंसं जायफळ बारक्या किसणीने खिसून टाकायचे आणि वरून किंचित थोडंसं मीठ टाकायचे. गोडाचा कुठलाही पदार्थ असू द्या, त्यामध्ये मीठ चिमूटभर का होईना आपण टाकतोच. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि थंड होण्यास ठेवायचे. हे मिश्रण थंड होते तोपर्यंत आपण पीठ जे उकडवून वाफेवर झाकून ठेवलेलं होतं ते आता ताटात काढून घेऊया. अजून पीठ गरमच आहे बरं का. आणि हलकंसं गरम असतानाच हे पीठ असं एका छोट्याशा तांब्याने किंवा वाटीने ज्याने करता येईल किंवा करायला सोपं वाटेल अशा भांड्याने ह्या पिठाच्या गाठी झालेल्या असतील तर अशा पद्धतीने स्मूथ करून घ्यायचं. हे करता करताच पीठ थोडंसं थंड होतं आणि मग हलकंसं हाताला सोसवेल किंवा आपल्याला मळता येईल असं वाटेल त्यावेळेसच हाताने छान हे पीठ मळून घ्यायचं. आता हे जर का पीठ मळता मळता घट्ट वाटत असेल, थंड पाण्याचा शिंतोडा मारून पीठ मळून घ्यायचं. पिठावर डिपेंड असतं, पाणी कमी जास्त लागू शकतं, त्यानुसार स्मूथ असं पीठ मळून घ्यायचं. तर पहा, पीठ छान मळून झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला मुरायला वगैरे ठेवायची काहीच गरज नाही बरं का, लगेच करायला घ्यायचं. इथे मी केळाची पाने अशी गोल आकारात कापून घेतलेली आहेत. खरं तर ह्या Patolya हळदीच्या पानावरच बनवल्या जातात, पण माझ्याकडे अवेलेबलच नव्हत्या म्हणून मी केळाच्या पानावर बनवणार आहे. ह्या पानांना स्वच्छ धुवून घेतलेला आहे. ही केळीची पाने थोडीशी कडक असतात, त्यासाठी इथे मी लो गॅसवरती हलकंसं गरम करून घेणार आहे. ह्याने काय होईल, ही केळाची पाने थोडीशी सॉफ्ट होतात आणि ज्या वेळेस आपण पातोळी दुमडतो त्यावेळेस चिरा पडल्या जातात, त्यामुळे ही प्रोसेस करायची. आता ह्या पानांना थोडंसं तूप लावून घ्यायचं, त्यामुळे पातोळी खाली चिटकली जात नाही. इथे मी शेवगा घेतलेला आहे. ह्याची प्लेट एकदम बारीक साईजची शेवाळ्याची घेतलेली आहे. ह्या शेवग्यालाही तुपाचा हात लावून घेतलेला आहे. शेवग्याला पीठ चिटकू नये म्हणून जेवढं या शेवग्यामध्ये पीठ बसेल तेवढंच भरून घ्यायचं. आणि पहा, ताटात केळीचं पान घेऊन त्यावर अशी मस्त आपण कुरडई बनवतो ना तशाच पद्धतीने पानाच्या आकाराएवढी गोल पारी पाडून घ्यायची. खरं तर ह्या Patolya हाताने थापून बनवल्या जातात, पण आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवत आहोत, जेणेकरून ते दिसायलाही छान दिसतं.
आणि अशी वेगळी पद्धत बघितली की मुलंसुद्धा आवडीने खातात. मुलांनाही थोडंसं नवीन वेगळं काहीतरी वाटतं, त्यामुळेच तेही आवडीने खातात. तर पहा अशी मस्त पारी पाडून झालेली आहे. आता ह्यामध्ये भरपूर सारं असं सारण भरायचं. सारण थोडंसं जास्त भरलं की ते खायलाही आणखीन चविष्ट आणि रुचकर लागतं. तर पहा सारण टाकून घेतलंय. आता ह्याला दुमडून घ्यायचं. तर पहा काय मस्त ही पातोळी दिसत आहे. असं वाटतं ना की काहीतरी नवीन युनिक पदार्थ आहे असं वाटतं. पहा काय छान दिसत आहे. आता हे उचलून दुसऱ्या ताटात ठेवून देऊया. दुसरी ही पातोळी अशाच पद्धतीने करून दाखवते, बघू शकता. खूप इझी आहे करायला, खूप सोपं आहे. अतिशय सोप्या आणि युनिक पद्धतीने करून दाखवलेलं आहे. सारण भरताना असं मधोमध भरून ह्या वरच्या पानाला आणि पातोळीला धरून बरोबर मध्यभागी दुमडून वरची आणि खालची बाजूवर, वरची बाजू खालच्या बाजूवर ठेवायची. पहा किती सोपं आहे. अशाच पद्धतीने बाकीचेही करून घेते. आता ह्या Patolya आपण स्टीम करून घेऊया. त्यासाठी इथे मी स्टीलचं मोठं भांड्यात पाणी गरम होण्यास ठेवले. पाणी गरम झालं त्यावर अशी चाळण घेऊन त्या चाळणीला मात्र खाली तूप लावून घ्यायचं बरं का, आणि वरून मग ह्या पानासहित Patolya वाफवण्यास ठेवायच्या. आता ह्या चाळणीमध्ये दोनच बसत आहेत, तेवढाच ठेवून त्याच्यावरती झाकण किंवा ताट झाकून एक 10 मिनिटं लो टू मीडियम गॅसवरती वाफवून घ्यायच्या. जास्त वेळ वाफवायची गरज नाही. पीठ आपण ऑलरेडी शिजवून वाफवूनच घेतलेलं आहे. आतील सारणही शिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे फार वेळ वाफवायची गरज नाही. तर पहा काय मस्त ह्या Patolya करून झालेल्या आहेत. जुनी पारंपरिक कोकणी पद्धतीने Patolya केलेल्या आहेत, पण थापून न करता थोड्या युनिक पद्धतीने केलेल्या आहेत, जेणेकरून दिसायलाही छान दिसावं आणि खायला तर एक नंबरच लागतात. शेवाळ्यासारख्या दिसतात म्हणून मुलंसुद्धा आवडीने खातात. नागपंचमीला असे उकडून सात्विक पदार्थ केले जातात, जे आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असतात. वरून मस्तपैकी तुपाची धार टाकून खाऊन पहा, पोट भरेल पण मन भरणार नाही, इतक्या ह्या रुचकर खमंग लागतात. पहा तोडूनही दाखवते, अतिशय भन्नाट चवीच्या लागतात. तर तुम्हीही ह्या नागपंचमीला नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा. आणि हो, जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.